आमचं फाईव्ह पण चोरून नेलं. मित्रांनो, कंपनी यावर्षी जाम लॉसला आहे, कारण थोडासा थकलो. एक राऊंड मारले आपण, तर दुसरा राऊंड मारायला जायचं आहे आता. माणसं मित्रांनो, माणसांचा रेट लयच टाईट आहे. साडेचारशे रुपये हजेरी आहे. Six five zero. ती कल्टी मार, मिला मोका मारा चौका. चला, गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जाम लेट झाला नाश्ता टायमाला चाललो मी, कारण की त्यांना वाटलं मी गेलो शेतावर, मला वाटलं ते गेले शेतावर. तसा उठलो, दात घासलो ना, डायरेक्ट चाललो आणि जाऊन जाऊन मतलब नाही. अख्खा खाजम भरायला लागेल ना, फुकट डबलच्या अँगलवर. विहीर पण बरीच भरलेलं आहे. तर सध्या आटणार नाही ती चार पाच महिने, म्हणजे विहीर आटत नाही आमची. तर चाललो तर वल पण कमी होईल थोडा थोडा, तरी शेता भरलेली जात पाण्यामध्ये. तर चला, आपला प्रसाद भाऊ पुढे आहे, तर भेटतो तुम्हाला ब्लॉगमध्ये बनवून राहा.
जेवायला या ना माणसानं भाजी भाकरी.
नेल्या ना वाटतं.
मग टावेल तुमचा कसं?
मित्रांनो, कापून झालेलं आहे. काही एकच पाटे तीच कापून झाली. बरं वाटलं कालने, मला वाटलं पहिली तीच कापायची. तर चला, आता आपण कालने जी पहिली ओपनिंग केली ती ना तिथं जाऊ, म्हणजे परवा दिवशी. काल शिंगोळे शेत एकदम ओकेमध्ये कटिंग झालेली आहे. जाऊन दे ना मग. चला मित्रांनो, आता पोचलो रोकडीच्या वाऱ्यान. पहिले चाय पाणी नाश्ता करू, मग नंतर कवल्या करायला सुरुवात करू. कवल्या करून झालं लगेच तुरंत भारं बांधू. तर वालबिल आलेला पोरा चोरू बिरू नका, तर लफडा व्हायचा. एवढ्या कष्टानं लावायचं ना, स्वार्थांमध्ये बरोबर नाही वाटत. रस्ता बघा ना कौस आहे. भावज्याचं वालात भावज्याचं चोरलं बिरलं मला कोण दिसला, मी डायरेक्ट भावज्याला नाव सांगेन, अरे चुकला रस्ता. चला, आलो आलो ओकेमध्ये आलो. अरे बाबा, बघू शकता परवा दिवशी कापले, एकदम करकरीत वाढलेलं आहे.
तर ते एक रिकामी झाली, तसे तसंच राहिले.
तर मित्रांनो बघू शकता, चवला ना भाकर आहे.
घरी म्हणून मग आणाया आहे जवळच.
बघू शकता मामा मयूर आला काय? आला आला.
हो विघ्न्या घरी मी इकडे वि-
तर मित्रांनो बघू शकता, यो शेत पहिलीच कापलेली ना अख्खा वाला आहे.
नाही, ते फोनचा आवाज नसेल येत.
तर दुसऱ्या शेतात झालं साईडच्या.
तो घरी लेका जो बसा मुख चांगलं बोला ना.
मयूर शेट पीस चाललेला आहे काही ते बघा.
मग चांगलं सांगितलं गेले एकत्र.
अहो मारून दे ना मग, मारून दे ना मग त्याच्यान काय.
जवळ ना. सांपा शिकून गेलो तुम्हाला.
तर मित्रांनो दव तशीच आहे म्हणून तसाच राहिले सगळा.
तू खाता ना. तू पण सोनूचा ऐका, सोनूचा भाऊच काय या भिकारी तू पाहिले.
बघू आता कसा काय भराचा, ते कवल्या करायच्या का झोराचा त्याच बघायचं आहे. आपण थोडासा घरी जाऊन एकदम फ्रेश बिश होऊन मस्त आंघोळ बिंगोल धुवून नाश्ता पाणी सगळा करून. तर पप्पा यायची वाट बघता, पप्पा आला का मग आपण गोटी कल्टी मारू. तर मित्रांनो अख्खी सर्दी बिर्दी थंडी वाढली जशी सर्दी ना वट फाटत चालले. तालपत्रे आणलेले आहे, बघू आपली जोराची तयारी आहे, बघू कसा काय आहे.
ये पुंजा काढलं ये.
बघू शकतो बघू शकतो बघू शकतो बघू शकतो. यांच्या निश्चयानं कोड्याच भांगरी असतात. इकडं पण अख्खं दवच आहे ते बघा, फिट भांगरी. आपला भाऊ आला ना शेतावर, काम कमी ना भांगरी जास्ती होतात, म्हणून त्याला कोणी काही बोलायला जाय नाही. याच्या वाढलेलं आहे, मी याच्या कवल्या करायला घेतो. बघू पुढचं पाऊल काय आहे, मग जोराला जायचं काय काय करायचं आहे. मित्रांनो कवल्या करून झालेलं आहे. आता उसल कवली टाक बंद, उसल कवली टाक बंद. कॅमेरा तर डोलाच बाहेर काढून ठेवले आता. अभी दिखेगा ना क्लिअर में नाया नाही इसलिए. चला आता झोडाला घ्यायचं आहे, कारण की ऊन पण लय कडक झाले, त्यामध्ये जोरलेलं पारवाला जोरता होता मधला शेत पण वाला येऊ. चला बारक्याला चालू केली आता. आपला भाऊ बघू शकता, लक्ष ठेवायला कोण काम करतं कोण नाही, लगेच फाईन लागल. तर चला सावले बघून इथल्या कवल्या उचलल्या, आता जोडायला घ्यायचं आहे. मग तालपत्री असेच घेतली त्याच्यासाठी. बघू शकता सेटअप रेडी झालेला आहे. त्याचा तो येतो ना कल्टी मारतो, आता कोणत्या झालं मी पण कल्टी मारतो, मस्त फ्रेश होऊन येतो. सध्या सेटअप तर रेडी आहे, फक्त प्लाउडची वाट बघता आपटासाठी त्याच्यावर मग भात फटक्यान करायला पाहिजे. बघू शकता जोडासाठी दोरी बनवून घेतलेली आहे पेंड्याची.
कॅमेरा आहे तो. कॅमेरा सांगायला ना, आता फोन पण नाही आणला. लवकर लवकर बनवा रे.
धर.
मित्रांनो तुम्हाला आमचं आंबो दाखवतो, बाबांनी लावले. त्यातलं एक आंबा इथला पडला, तो त्या कधी मधल्याच मारला तो, काय आजार झाला काय माहीत त्याला. इथं बघा एवढा मोठा आंबा दिसतो, अख्खा आंबट आहे. इथं चांगला लागायचा ना शेरी आंबा, तोच या झाला, म्याला तो बिचारा. आणि तिकडं मोसंबी आंबा आहे, पण आता आंबा येत नाही, एकदम प्युअर जंगल भाग आहे. इथं मस्त पहिले चटे बिटे घेऊन याचं लक्ष ठेवायला, पण नंतर काय आंबाच याचा बंद झाला तो. बघा ना एवढा मोठा मस्त आंबा आहे, मस्त इथं फार्म टाईप होल, मस्त इथं झोके बिके बांधून इथं चटई अंथरून झोपायचो आम्ही. म्हणजे मोसंबी आंबा आता काही नाही, तो पण खंगारला, याचा बंद झाला डायरेक्ट. ह्याच्या आंबा याचं कमी पण एकदम सॉलिड यायचं, क्वालिटीवाला डायरेक्ट. नाही ह्यो काय अख्ख्या गावाचा यायचा, पण काही कामाचा नव्हता, नुसता आंबट होता. त्याच्यापेक्षा तो याचा तो चांगला नाही आला. एक आमचा मस्त चांगलाच आंबा मेला, काय आला काय माहीत बिचाराला. त्याच्या साईडला आहे तो पण आंबट आंबा आहे. जे चांगलं आंबा ते येत नाही ना, आंबट आहेत ते दुनियाभरचं येतं. मित्रांनो तुमचा प्रेम दाखवा थोडा थोडा, प्रेम वाढवा थोडासा, सपोर्ट करा भाईला. कसा काय व्हायचा आपला. आणि भात कावाच वालत ठेवले बघा ना, असा कडकडीत वाढले का खतरनाक काम आहे. एक फटका दिला का डायरेक्ट एकच फटक्या निघाल. नाही तर आपला भात असा आहे का तीन ते चार फटका द्यायला लागतं तेव्हा करतो तो. गवताने बघा सकाळची अख्खा पाण्या भरतं, आता मस्त एकदम करकरीत झोपला तर गुलगुले होतील असं आहे. तर बघू शकते डोकं बिपं फुटलेलं ना, त्याचा एकच इलाज यो माजगिरीचा पाला, जबरदस्त गावठी उपाय. किती का नाही कापून दे ना, फाटून दे ना, टाकं पडलं तरी लगेच बरा करतं. हे हमारे यहाँ का वाटरफॉल है, थोड़ा थोड़ा सा वाटरफॉल नहीं, नदी है, नदी वल बोलते इसको, वल. तर चला आपला भाऊ पण आलेला आहे, तो तालपत्री आणायला पाठवले. तर त्याला दाखवायला काही नाही, तो नुसता ना मला माझ्या असा डोला आहे त्याचा ना खतरनाक, डायरेक्ट शिवाच देतो म्हणा, म्हणून मी त्याला काही बोलत नाही. त्याला काही बोललो म्हणजे आज ज्वालामुखी हात टाकल्यासारखं. तो काय तर चालला शेतावर, अरे अरे त्याला काही बोलायचं नाही, बोललो ना माझा गावठ होईल तो. तर चला मित्रांनो आता चाललो घरी. तर चला गोटी कल्टी मार, मिला मोका मारा चौका. तिथं लक्ष ठेवला एक माणूस आला म्हणून आता आपण कल्टी मारतो घरच्या रस्त्याला.
चला मित्रांनो, इथं जोडीत घेतले तर आपण तिकडं कवल्या करू. का रे इलं कुठं गेलं? पाय आठ नंबर, चप्पल दहा नंबर, कंट्याची चप्पल घालून आल्या. ही बघ काजने कामाले शेतावर. काय ग शांता, काम करते का? ऐ
पाण्याला बघ.
एकच आहे, जा ना बघ.
काय आहे मित्रांनो, तुम्हीच सांगा.
एक वाजलाय.
बटरफाला आहे, बटरफाला आहे. हा
जा ना आणू दाखव.
तो मित्रांनो, माणसांचा रेट लयच टाईट आहे. साडेचारशे रुपये हजेरी आहे, सिक्स फाय झिरो. आपल्याला गोडाऊनला साडेतीनशे हजेरी आहे. ही दोन दिवसाची हजेरी यांना द्यायला लागते एक माणसाला. बेकार काम झाले. ऐकर हाय बाय.
बाय.
हा चला बाय. त्यांना पैसे लागलेले. पंधरा मिनिटांनी कवल्या करायचे फटाफट फटाफट. काही चारली तर चायनीज, जिंकलो तरी चायनीज. जोरदार काम चालू आहे. चला मित्रांनो, पैसे जिंकलेले असं वाटतं. बघू काटा. अकरा मिनिटं सदोतीस सेकंद. पैसे जिंकलेला आहे, चायनीज जिंकलेला आहे, चायनीज जिंकला पण.
मावनाथ मावनाथ नाथ माव.
चला चला बस झाला.
तुम्हाला गुगल पे करू का रे?
बच्चाला
हरलं असतं तर आम्हाला द्यायला लागलं असतं, आता जिंकला तर भाऊ दिला आपल्याला. अरे
बाप्पा ते झालं
तू घरी जाऊन काय करशील?
डाल
काय करशील? जेवशील, झोपशील काय?
आपा ते मम्मी.
हा तिला झोपायचे आहे म्हणून चालले ती घरी. तर चला मित्रांनो, दिवा तर आणलेला आहे, आता जाऊ. थोडासा ब्रेक पण झाला असं माणसांचा, तर जेवायला वारू डायरेक्ट त्यांना. वाटाणा आहे वाटाणा, शेतावर कुठली भाजी असून दे, जेवण शंभर टक्के जाणार. भावजीने अख्खा भरून बिरून घेतली कवात. मोदल इथं ज्याचा बैल असतील, म्हशी असतील, तो घेऊन जा लगेच. चला आता जेवायला वारीत घेतली. वरण भात लोणचा प्लस वाटाणं, बस झाला. चला मित्रांनो, जेवणाचं ताट रेडी. चला आता इथेच ताव मारून जायला लागेल. घरी जाऊन मस्त झोप काढून मग कामाला जाऊ. जवरा आहे तवरा करून घेऊ. आपल्या टायमान जवरा जुलतं जवरा. ट्रॅक्टर जोडून पण झालेलं आहे, बांधून पण झालेलं आहे. आपण गेलो तो कावल्या करायला. चला परवा आमचा मॅनेजर भाऊ आहे, झालेलं आहे जोरून बिरून. थोडासा थकलो, एक राऊंड मारले आपण, तर दुसरा राऊंड मारायला जायचं आहे. आता माणसं पण येतील, निघत आम्हीच तिघंजण होतो. थकलो, पाणी प्यायला आलो तो, आता परत जाऊ.
जा या तिथं.
तो बा
बोलू ना याला, फक्त उकार द्यायची खोटे लगेच पिसालतं. मला जेवल्यावर डायरेक्ट घरी गेलतो, थोडंसं काम होता, काम करून आलो. कबल्या करीत होतो, पण ब्लॉग बनवतो विसरतो. झालेलं एक पट्टा, अजून तीन तीन पट्ट होती. तर चला चला माणसं आले आणि त्यांना गोणी भरून देऊ आपण. चला पोरावं, तो पाखरू काही तिथल्या उराचं नाव घेणे अजून तिथंच आहे बघा ना, कवापासून आहे, सकाळपासून आहे तिथे अजून. तो काय रातचे निघणार पाखरू आहे काय? तर चला मित्रांनो, आता आपलं हे सगळा बोरी बिराट घेऊन निघायला लागेल आपल्याला. बघा केवढा बोरी बिराट आहे, एक झटक्यान काही जाणार नाही. तालपत्रीचं वजन आपल्यावर आहे. तर काय हे बारक्या तालपत्रीला नाही आणलं लागते. गमेली बिमेली सगळं बाटल्या बिटल्या डब्बे बिब्बे अख्खं जमा करतो मी. आजच्या आज मी तीन कपडे बदललो. काम काय थोडासा नखरं जास्ती, म्हणजे कपड्यानं काच सुटतं न इमर्जन्सी कुठं जायला लागलं. ते मामा साहेब बघा कशा येण्या बनवल्या, आता उद्या कामं येतील ते. हे बघ असं पोरावचा रोडात पाहिजे का हुक्क्याचं पाईप चिर चिर. आता गरमीमुळं अख्खी वाट लागली, कॅमेरा पण लॅग मारतं गरमीमुळं. मोबाईल हिट झाला नाही झाला काय होतं. ते बघ असं शेंडे बिंडे एक नंबर.
थोडीशी दारू मी अरे अर्धा तर पारतो मी मग तुला बोलल्या बोलतो.
तो आतय
हो काय एकावल्या पारल्या.
पोरावर भारवान
दुसरा टाक
आणले आणले मामा आणले.
आणले आणले ना, पण ते मोठा होईल मोठं न.
मित्रांनो, कंपनी यावर्षी जाम लॉसला आहे, कारण की कवल्या बघायला ना एवढ्या बारीक बारीक ना मोठ्या कवल्या हलक्या हलक्या वाटतात. कंपनी जाम लॉसला आहे. आणि बघ अशी आता घरी जायचा टाइम झाले ना, आणि आला आले काम किती आले बघायला आले ती.
चालतील.
झाले ना काम, बरोबर आहे ना? बरोबर आहे.
चोरांचा भरोसा नाही, तालपत्र्या पण नेतील चोरून, काही वाट्या नाही चोराला. आमचं अख्खं पाईप पण चोरून नेलं, मग कोणी याचा काय माहीत. आमच्या पाईपानं कोयतं बितं मारून वाला मारून ठेवायचा. इतकी नालायक लोकात ना साली, काय बोलायचा.
कोणाला काही बोललं नाही म्हणून. मग बोलल्यावर येतं राग, असं धंदा केल्यावर राग नाही मग काय. तर ब्लॉग लयच मोठा जाऊ चालले. तर मित्रांनो ब्लॉगला करा समाप्त. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? कोणी नवीन आला असेल सबस्क्राईब करा ना, नवीन नवीन ब्लॉग येत राहतील तर बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटून एक ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.